श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 543. आबयोच्या रांगोळ्या. सर्वज्ञांना प्रातकाळचा पूजावसर झाला. सर्वज्ञ सदरा टोपी घालून संगमेश्वराच्या देवळाकडे निघाले. तेव्हा तिकडे आबयोने असा विचार केला की अगोदर रांगोळी काढू, मग सर्वज्ञांना उपहाराची विनंती करण्यासाठी व बोलवण्यासाठी जोगेश्वरीला जाऊ. म्हणून ती अगदी सकाळीच संगमेश्वराच्या सभामंडपात ओणव्याने रांगोळी काढत होती. सर्वज्ञ सभामंडपात येऊन उभे राहिले, पण सर्वज्ञांकडे तिचे लक्ष नव्हते. सर्वज्ञांनी तिचा विनोद करण्यासाठी उपरण्याने आपले श्रीमुख मुद्दाम झाकून घेतले. एक पदर खाली लोंबता धरला आणि रांगोळी जवळूनच गेले. त्यामुळे तिची रांगोळी थोडी पुसल्या गेली. तिने सर्वज्ञांना न ओळखता उपरणे वर उचलले व म्हणाली, उपरणे जरा वर धरा, उपरणे आखूड करा, असं शिणल्यासारखे म्हटले. सर्वज्ञ संगमेश्वराच्या देवळाच्या दाराजवळ गेले. दोन्ही श्रीकराने दाराला धरले आणि उगीच दाराच्या आत पाहिले व परतले. पुन्हा मागील प्रकारे उपरण्याने तोंड झाकून घेतले. उपरण्याचा एक पदर लोंबता ठेवला आणि रांगोळी जवळूनच आले. लोंबत्या उपरण्यामुळे तिच्या सर्व रांगोळ्या पूर्णपणे पुसल्या गेल्या. यावर ती म्हणाली, हे काय गं आई, मोठ्या माणसाची दृष्टी आकाशाकडेच असते, जरा खालीही पाहत जा. सर्वज्ञ बाहेरच्या सभामंडपात उभे राहिले आणि आपण झाकलेले श्रीमुख उघडे करून म्हणाले, हे काय बाई, आम्ही आपणहून तुमच्याकडे आलोत आणि तुम्ही ओळखत असताना असे का म्हणत आहात? ज्यांना थोर समजत होत्या त्यांना आता कनिष्ठ कसे समजता? लगेच ती आली, दंडोते घातले, श्रीचरणा लागली. म्हणाली, जीजी, आपण येथे आलात हे मला समजलेच नाही. मी येथे रांगोळी काढून आपल्याला उपहाराची विनंती करण्यासाठी व बोलवण्यासाठी जोगेश्वरीला येणार होती. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही आता तुमच्या गावाच्या चहू दिशाच्या आम्ही आता तुमच्या गावाच्या चहू दिशाच्या सीमेच्या आत उभे राहणार नाही. ती सर्वज्ञांना विनंती करीत निघाली. सर्वज्ञांनी तिची करंगळी धरली. दरवाजाच्या पायऱ्या उतरून हात दोन हात अंतराने उभे राहिले. मग तिची विनंती स्वीकारली. सर्वज्ञ म्हणाले, बाई, आता आम्ही खडकुली हे गाव नाही, गंगेच्या काठावर कपारीतले स्थान निघालो, खडकुलीला निघालो. तेथेच तुम्ही उपहार घेऊन या. लगेच ती श्रीचरणा लागली, मग निघाली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.